पिंपळघर येथे भाजपा जनसंपर्क कार्यालयाचे भव्य उद्घाटन खासदार कपिल पाटील यांच्या हस्ते पार पडले. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून भाजपा जिल्हाध्यक्ष दयानंद चोरघे, युवा नेते तालुका अध्यक्ष युवा मोर्चाचे निलेश गुरव, तालुका अध्यक्ष पी के म्हात्रे यांची होती. युवा मोर्चा अध्यक्ष निलेश गुरव यांच्या उपस्थितीत युवा मोर्चा पदाधिकारी यांना पदनियुक्त देखील करण्यात आले. यावेळी अनेक विविध पक्षातून कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश देखील केला. तर चला पाहूया यावेळी घेतलेली काही चलचित्रे.
ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ।
अरे लाव की कडक बंबया स्टाईल लाव.
मुंबई आपली आहे आपली, आणि इकडे आवाजही आपलाच हवा. लक्षात ठेव, माझा आवाज कानावरही पडतो आणि कानाखालीही.
शिव छत्रपती महाराजांचा.
सर्वांनाच माहित आहे की देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आणि आज खासदार कपिल पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या संपूर्ण जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी ही एक नंबरची पार्टी म्हणून आज आपण बघत आहोत. कारण परवा दिवशी सुद्धा माननीय खासदार कपिल पाटील साहेब यांच्या उपस्थित शहापूरमधून शिवसेनेचे आणि मनसेचे जवळपास शेकडो कार्यकर्त्यांनी खासदार कपिल पाटील साहेब यांच्या हस्ते प्रवेश केला. त्याचबरोबर काल कल्याण ग्रामीणमधून सुद्धा बरेचसे कार्यकर्त्यांनी माझ्या ऑफिसमध्ये येऊन प्रवेश केला आणि आज या पिंपळघर गोवा गोव्यातील या विभागातील विविध पक्षातील ज्या कार्यकर्त्यांनी प्रवेश केले, आज झपाट्यात भारतीय जनता पार्टी आपली वाढत जात आहे. आणि सर्वांनाच माहित आहे की मिशन दोन हजार एकोणीस आपल्याला या देशामध्ये आणि या महाराष्ट्रामध्ये अजून जास्तीत जास्त आपल्याला एक पाठबळ करायचं आहे. त्याच्यामुळे सर्वांनी पक्षासाठी कामाला लागलं पाहिजे. आज जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक ही कधीही लागू शकतो. आज ज्या अर्थाने पक्षाने जे कार्यक्रम दिलेले आहेत आपल्याला, त्या कार्यक्रमा कार्यक्रम आपण सर्वांनी केलं पाहिजे. सर्वप्रथम प्रत्येक गावामधून बूथ बूथवर बूथ प्रमुख आणि हे सर्वांनी माननीय श्री कपिल हे पी के म्हात्रे तुम्हाला सांगू इच्छितो की या संपूर्ण ग्रामीणमध्ये आपण फिरून आणि सर्व गावोगाव जाऊन बूथ प्रमुखाची यादी आपण केली पाहिजे. आणि आज खरोखर चिंतामण पाटील आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मनापासून अभिनंदन करतो. आणि
की गोव्यामध्ये तुम्हाला शंभर मतं मिळणार नाही. या गोवावाल्यांचे माझ्यावर फार उपकार आहेत. यांनी पन्नास टक्केपेक्षा बारा मतं मला जास्त दिली होती त्यावेळेला. ह्या लोकांनी पक्ष बघितलं नाही. मला आश्चर्य वाटतंय, मी जेव्हा इकडे बैठक घेतली होती महिला मंडळांची, आणि महिला मंडळाच्या बैठकीत मी आलो त्यांच्याशी बोलायला, आपले बिचारे चंद्रकांत म्हात्रे वारले, जे महिलांच्या टूर वगैरे न्यायचे, त्यांच्या माध्यमातून बैठक झाली होती. तसं गोव्याची ख्याती अशी होती की गोवा नव्वद टक्के हा शिवसेनेचा आहे. फक्त आपल्या शिवाजीदादांचं जे घर होतं ते एक काँग्रेसचं घर, आणि काँग्रेस तर राष्ट्रवादीचं आहे, तेही बरोबर नव्हते काँग्रेस काँग्रेस, पण त्यांचं कुटुंब सगळं माझ्या बरोबर होतं त्यावेळेला. जरी काँग्रेसमध्ये असते तर शिवाजी काकांनी सांगितलं बाबा मी माझं मत काँग्रेसला देईन, पण माझी सगळी पोरं हे तुम्हाला सहकार्य करतील. मग आता राहिला होता प्रश्न शिवसेनावाल्यांचा, अशा बैठका घेतल्या. त्या भगिनींनी मला असं सांगितलं की आम्ही फार चांगलं ऐकलं तुझ्या आपल्या भाषेत, मला लय चांगलं ऐकलं तुझ्याबद्दल, एकदा आम्हाला मत देऊन बघायचं होतं तुला, तू कर करते का बघायचा म्हणून. ती अशी हवा तयार झाली. एक दिवशी भरतदा आला सकाळी सकाळी घरी माझ्या, निवडणूक झाली होती. हा मला बोलतो, साहेब काय केलं तुम्ही, सगळ्या शिवसेनेच्या भगिनी महिला येतात, नुसत्या घड्याळ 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 करतात. मला आता सगळ्या घड्याळाला मत देतील बघ, मी तुम्ही निवडून येतील, चिंता करू नका. हे उपकार तुमचे माझ्यावर आहेत, निश्चितपणाने या उपकाराची फेड तुमच्या गावाचा विकास करून आपण करू, अशा प्रकारची खात्री देतो.